तुमच्या भाषणामध्ये तुम्ही इतक्या थेट सांगता आहात की बहिणींनो, जर हे सरकार आलं तर ही योजना राहील. हे काय गणित आहे?
हे गणित असं आहे, विरोधक सांगतात ह्या चुनावी जुमला आहे, विरोधक सांगतात हे तात्पुरतं आहे, निवडणुकीच्या नंतर हे बंद करतील. मला माझ्या मायमाऊलींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना विश्वास द्यायचा आहे की मी फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी ही योजना आणलेली आहे.
जी
ह्याच्यातून दरवर्षी आपलं उत्पन्न, एकतर स्थूल उत्पन्न आपलं बेचाळीस त्रेचाळीस लाख कोटीचं आहे, आपलं जो जी एस टी आहे तो दरवर्षी तीस ते चाळीस हजार कोटीनं वाढतो. आपली एक्साईज ड्युटी जी जमा होते ती पण टॅक्स आपला मोठ्या प्रमाणावर वाढतो. शिवाय आपला खरेदी विक्री ह्या नोंदणीच्या संदर्भात रजिस्ट्रेशन फी जी आहे त्याच्यातनं पण आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं, कारण जमिनीचे रेट वाढतायत.
जी
रेट वाढल्यानंतर साहजिकच तुम्हाला त्याच्यातून टॅक्स जास्त मिळतो. अशा सगळ्या गोष्टी आहेत. एवढ्या मोठ्या राज्याचा कारभार चालवत असताना थोडंसं बारकाईनं काटकसर करायचं तुम्ही ठरवलं तर त्याच्यातनं पण चांगल्या प्रकारची बचत होऊ शकते. वायफळ खर्च थांबवायचं ठरवलं तर त्याच्यातनं पण तुमची बचत होऊ शकते.
बिलकुल.
त्याच्यामुळं आम्ही हे सगळ्या वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत.
जी
त्याच्यात प्रसादजी त्या योजनांचा खर्च वर्षाचा पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आहे. आपलं बजेट यंदाचं साडेसहा लाख कोटीचं आहे. पुढच्या वर्षी माझा अंदाज आहे ते बजेट सात लाख कोटीपर्यंत जाऊ शकेल. केंद्र सरकारने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत की तुमच्या स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्ही उचलू शकता, त्या सगळ्या असणाऱ्या नियमामध्ये आपण बसतो आणि तिथं कुठेही आपण बाहेर गेलेलो नाही.
जी पण याच्यातला एक करदात्यांचा प्रश्न आहे. करदाते म्हणतात की आम्ही कर भरतो आणि तुम्ही असे पैसे वाटता.
बरोबर ना? कर कोण भरतो? ज्याचं उत्पन्न जास्त आहे तो कर भरतो, त्या त्या प्रमाणात भरतो.
बर,
बाबा सात लाखापर्यंत उत्पन्न आहे त्याचा कर किती, दहा लाखाचा किती, पंधरा वीस, असं ते सगळं आहे.
बिलकुल
आता तुम्ही सरकार कशाला चालवता? सरकार नुसतं आलेल्या महिन्याच्या महिन्याला अधिकारी कर्मचाऱ्यांचे पैसे देणं, पेन्शन देणं आणि काढलेल्या कर्जाचं व्याज देणं एवढं सरकारचं काम नसतं. सरकार लोकाभिमुख असलं पाहिजे. गरीब वर्गाला गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सरकारने पावलं उचलायची असतात. प्रसादजी, ह्या ज्या योजना आहेत त्या अडीच लाखापर्यंत उत्पन्न वर्षाला असणाऱ्या कुटुंबाकरता आहेत, म्हणजे वीस हजार रुपये महिन्याला उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाकरता आहेत.
बिलकुल.
मग आज जर आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी महिला अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या असतील तर बऱ्याचदा ह्या महिला स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना त्यांना काहीतरी घ्यावंसं वाटलं तरी त्या गोष्टीला ते मुरड घालतात.
जी
नको आपण नाही घ्यायचं, आपल्या मुलीला किंवा मुलाला तो खर्च करू, नको आपण नाही घ्यायचं, आपल्या कारभाऱ्याकरता आपण चांगलं जेवण देण्याचा प्रयत्न करू, अशी भावना पहिल्यापासून वर्षानुवर्ष तिच्या मनामध्ये ठासवण्याचं काम, बिंबवण्याचं काम हे वडीलधाऱ्यांनी केलं, तिच्या आईने केलं, तिच्या सासूने केलं, तिच्या आत्याने केलं.
बिलकुल. बिंबवण्याचं काम.
असं करत करत आपण पण ऐकत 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 आलेलो आहोत. आपण तुम्ही भाऊ आणि बहीण घरात असाल तर आता दोनच मुलं असतात म्हणून वडील शिकवतात, परंतु पूर्वीच्या काळामध्ये चार मुलं चार मुली असले तर चार मुलांना मात्र कॉलेजच्या शेवटपर्यंत शिक्षण मिळायचं.
जी. आणि मुली शाळेतच बाहेर पडायच्या.
मुलींना दहावी झालं रे बाद झाला, आता तुझं लग्न करायचं, सर घरात बस घरात बस.
बर.
आता आम्ही गरिबांच्या करता काय आणलंय, आपल्याकडं एस सी एस टीच्या मुलींना पहिलीपासून तिला पाहिजे ते शिक्षण घेण्यापर्यंत मोफत आहे, एस टीला मोफत आहे.
जी.
मग इतर मुलींना गरीब असतील परंतु त्या ओपन कॅटेगरीतल्या असतील, त्या मायनॉरिटीतल्या असतील, त्या भटक्यामधल्या असतील, त्यांनाही शिक्षण घेण्याचा अधिकार आहे ना.
पण दादा एवढं सगळं
आम्ही इतके दिवस त्यांना पन्नास टक्के फी भरत होतो.
जी.
पन्नास टक्के फी भरून प्रसादजी चालत नव्हतं, कारण आम्ही त्या गरीब मुलीचे पन्नास टक्के रक्कम भरली तर तिच्या आई वडिलांचे राहिलेले पन्नास टक्के भरायची ऐपत नव्हती.
बिलकुल.
आणि ते म्हणायचे सरकारने तुझे पन्नास टक्के भरलेले असतील तर माझे आमच्याकडे नाही आहेत, उगीच डोक्याला ताप करू नको, तू गप्पा बस घरात, काही सगळंच तुझ्या मनासारखं होणार नाही. आणि असं बोलल्यानंतर ती कधी कधी नाउमेद व्हायची आणि ती आत्महत्या करण्यापर्यंत मजल जायची उदाहरणं झाली.
जी. बिलकुल.
मग आम्ही जर सरकारमध्ये असतील आणि अशी उदाहरणं होत असेल तर सरकार मग आम्ही काय करदात्यांना विचारायचं, प्रसादजी एवढा टॅक्स तुम्ही भरलेला आहे त्याचं मी काय करू हो, असं काय आम्ही त्या टॅक्सचं काय करायचं? आम्ही लोकाभिमुख सरकार करण्याच्या करता, ह्या गरीबाला वर आणण्याच्या करता त्या मुलीला I S, I P S, M P S C, U P S C जे काही पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, पायलट, जे काही शिक्षण घ्यायचं ते घे ना तू, सरकार आहे ना तुझ्या मागं.
जी.
तू गरीबाच्या पोटी जन्माला आली म्हणजे काय तू शिक्षणापासून पुढचं वंचित ठेवायचं आणि तिनं तिचं आयुष्य कुठंतरी म्हणजे कुडत कुडत जगायचं, हे मला अजिबात मान्य नाही.
नाही, पण एवढं सगळं करून तुम्हाला वाटतं लोक मतदान करतील तुम्हाला?
तेव्हा का लोकांनी मतदान करू किंवा न करू, आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला समोरून चांगल्या योजना आणलेल्या आहेत. मला शेतकऱ्यांची पण वीज माफी करण्याचं बरेच दिवस डोक्यामध्ये घोळत होतं, परंतु ते सोलर पंप आल्यामुळं आमचा कॉन्फिडन्स वाढला.
जी.
ह्याच्या आधी आम्हाला सात रुपयाची वीज घ्यावी लागायची आणि क्रॉस सबसिडी द्यावी लागायची.
जी.
आता मात्र आम्ही तिथं वीज काय भावाने घेतोय, सोलरची वीज आम्हाला तीन रुपयांनी ॲव्हरेज मिळते, त्याच्यावर तिथं आमची बचत होते.
जी.
त्याच्यातनं मी माझ्या शेतकऱ्यांना चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना चौदा हजार नऊशे सबसिडी देऊ शकतो आणि ते मला सहज शक्य झाले म्हणून मी केलं.
बिलकुल. यातला एक पटकन.